नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आज जर बघितलं तर जे कोणत्या बाजार समितीत काय बाजारभाव आहे ते बघूया. तर सुरुवात करूयात नागपूरपासून. तर नागपूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4450 रुपये मार्केट आहे. यानंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी बाजारभाव जे आहे 3700, सरासरी 4100 तर जास्तीत जास्त जे आपल्याला 4500पर्यंत पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव थोडी थोडी सुधारणा आहे, मात्र मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर बीडमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500. नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी 3750 तर सरासरी 4100 तर जास्तीत जास्त या ठिकाणी 4550 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नंतर लातूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.